ओम नमो आदेश. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत नवनाथांपैकी एक असलेले चैतन्य अडबंगीनाथांच्या नगरीतील म्हणजेच धामोरी गावातील श्री क्षेत्र अडबंगीनाथ देवस्थान व हजारो वर्षापूर्वीचा गोरक्ष चिंच हा वृक्ष व त्यानंतर श्री चैतन्य गोरक्षनाथ महाराजांचे पुरातन मंदिर. मित्रांनो, हे स्थान नवनाथ संप्रदायाचे आदिपीठ असून ओम चैतन्य जती अडबंगीनाथांची जन्मभूमी, तपोभूमी व दीक्षाभूमी आहे. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधील अध्याय क्रमांक तेहतीस मध्ये ओवी क्रमांक चार ते बावन्न व अध्याय क्रमांक चौतीस मध्ये ओवी क्रमांक त्रेसष्ट ते नव्वद येथे या संपूर्ण परिसराचा संदर्भ दिलेला आहे व तेथे दर्शविल्याप्रमाणे भामानगर हा भामापूरचा नामनिर्देश आहे व तेच आजचे धामोरी गाव होय. व येथे नऊ फांद्यांनी व्याप्त असलेला गोरक्ष चिंच हा वृक्ष अतिप्राचीन असून आयुर्वेद शास्त्रानुसार बहुरोगनाशक आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया नवनाथ ग्रंथात आलेल्या या ठिकाणाची संपूर्ण कथा. चैतन्य जती gorakshnath Maharaj फिरत फिरत गोदावरीच्या तीरी असलेल्या दाट अरण्यातील भामानगर या क्षेत्री आले. तेथे त्यास क्षुधेने फारच व्याकुळ केले होते. कोठे उदक सुद्धा मिळेना. परंतु gorakshnath Maharaj तसेच फिरत असता एका शेतामध्ये माणिक नावाचा एक दहा वर्षाचा शेतकऱ्याचा मुलगा शेतात काम करीत असताना त्यांनी बघितले. ऐन दोन प्रहरी तो भोजनास बसणार इतक्यात चैतन्य गोरक्षनाथांनी तेथे जाऊन आदेश केला. तो शब्द ऐकून माणिक तसाच उठला व गोरक्षनाथांच्या पाया पडला आणि तुम्ही कोण, कोठे जाता, येथे आडमार्गात का आलेत वगैरे विचारपूस मोठ्या आदराने केली. तेव्हा गोरक्षनाथांनी सांगितले की मी जती आहे, मला आता तहान व भूक फार लागली आहे, जर काही अन्न पाण्याची सोय होईल तर पहा. हे ऐकताच माणिक म्हणाला, महाराज तयारी आहे, भोजनास बसावे. असे म्हणून त्याने त्यास जेवावयास वाढले, पाणी पाजिले व त्याची चांगली व्यवस्था देखील ठेवली. गोरक्षनाथ जेवून तृप्त झाल्यावर त्यास समाधान वाटले. मग गोरक्षनाथाने प्रसन्न होऊन माणिक शेतकऱ्यास तुझे नाव काय म्हणून विचारले. तेव्हा तो म्हणाला, आता आपले तर कार्य झाले ना, आता माझे नाव वगैरे विचारण्यात काय अर्थ आहे? कार्य साधून घेण्यासाठी प्रथम सर्व विचारण्यात करावयाची जरूर असते, पण आता ही चौकशी निरुपयोगी आहे. आता आपण हळूहळू आपली मजल काढा. यावर गोरक्षनाथाने उत्तर दिले की ते म्हणतोस ती गोष्ट खरी, पण आज ऐनवेळी तू मला जेवावयास घातले, तेणे करून मी प्रसन्न झालो आहे. यास्तव तुझ्या मनात काही इच्छा असेल ती तू माग, मी देतो. तेव्हा माणिक म्हणाला, महाराज आपण घरोघर अन्नासाठी भिक्षा मागत फिरता, येथे असता तुम्हास माझ्या कळवळा आला असला तरी तु तुमच्याजवळ मला देण्याजोगे काय आहे? हे ऐकून गोरक्षनाथांनी सांगितलं की तू जे मागशील ते मी देतो.
ते माणिकास खरे न वाटून तो म्हणाला, तुम्ही भिक्षुक मला काय देणार? तुम्हालाच काही मागावयाचे असेल तर मागा, मी देतो. ते घेऊन आपण आपला रस्ता सुधारावा. याप्रमाणे भाषण ऐकून गोरक्षनाथांनी विचार केला की शेतकरी लोक अरण्यात राहत असल्याने त्यांना फारसे ज्ञान नसते, यास्तव आपण याचे काहीतरी हित केले पाहिजे. मग गोरक्षनाथ त्यास म्हणाले, अरे मी सांगेन ती वस्तू देईन असे तू म्हणतोस, पण वेळ आली म्हणजे मागे सरशील. हे ऐकून माणिक वर्दळीवर येऊन म्हणाला, अरे जो जीवावरही उदार तो पाहिजे ते देण्यास मागे पुढे पाहिल काय? तुला वाटेल ते तू माग, पहा मी तुला देतो की नाही ते. असे बरेच भाषण झाल्यावर गोरक्षनाथांनीही त्याची परीक्षा पाहण्याकरता त्यास सांगितले की जी जी गोष्ट तुला करावीशी वाटेल किंवा ज्यावर तुझी इच्छा असेल अशाचा तू तिरस्कार करावास, हेच माझे तुझ्यापाशी मागणे आहे. ते गोरक्षनाथांचे मागणे त्याने आनंदाने कबूल केले व नाथ तेथून पुढे निघून गेले. नंतर माणिक आपले अवतादी सामानाचे ओझे डोक्यावर घेऊन शेतातून घरी निघाला व प्रथम जेवणाकडे त्याचे लक्ष गुंतले. इतक्यात गोरक्षनाथांना जे दिलेले वचन त्याची त्याला आठवण झाली. मनात येईल ते न करणे हाच वचन देण्यात मुद्दा होता. मग त्याच्या मनात आले की मन घरी जाऊ इच्छित आहे, त्या अर्थी वचनास गुंतल्या अन्वये आता घरी जाता येत नाही, म्हणून तो तेथेच उभा राहून झोप घेऊ लागला. डोक्यावर बोचके तसेच होते. मग अंग हलावयास मन इच्छित होते, पण त्याचे अंग हलू दिले नाही. त्या वचनाचा परिणाम असा झाला की वायुभक्षणा वाचून त्यास दुसरा मार्गच राहिला नाही. त्यामुळे काही दिवसांनी त्याचे शरीर कृश झाले, रक्त आटून गेले, तीळभर सुद्धा मांस राहिले नाही, त्वचा व अस्थी एक होऊन गेल्या. असे झाले तरी तो हरीचे नामस्मरण करीत एका जागी लाकडाप्रमाणे उभा राहिला. इकडे गोरक्षनाथ फिरत फिरत बद्रिका बद्रिकाश्रमात गेले व त्यानंतर gorakshnath Maharaj प्रयागक्षेत्री पुन्हा जाऊन त्या त्रिविक्रम राजाच्या शरीरातील मच्छिंद्रनाथ महाराजांना पुन्हा बाहेर काढले व त्या ठिकाणी चैतन्य gorakshnath महाराज, चैतन्य सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराज व चैतन्य चौरंगीनाथ महाराज हे त्रिवर्ग तीर्थयात्रा करीत करीत पुन्हा गोदातटी असलेल्या धामानगरात येऊन पोचले व त्या ठिकाणी गोरक्षनाथास माणिक शेतकऱ्याचे स्मरण झाले. त्याने त्या मुलाबरोबर झालेला सर्व मजकूर मच्छिंद्रनाथ महाराजांना कळविला. मग शेताची जागा लक्षात आणून तिघे जण माणिक नावाच्या त्या शेतकऱ्याजवळ गेले. तेथे तो काष्टासमान उभा असलेला त्यांनी पाहिला. त्याच्या अंगावर तिळभर सुद्धा मांस नसून हाडांचा सांगाडा मात्र उरला होता व तोंडाने सारखा हरिनामाचा जप चाललो होता. त्याचे ते कडक तप पाहून गोरक्षनाथाने तोंडात बोट घातले व मी म्हणतो तो हाच माणिक असे त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले.
मग तिघे जण त्याच्याजवळ गेले व त्यांनी त्यास तप पूर्ण करावयास सांगितले. तेव्हा त्याने त्यास उत्तर दिले की तुम्हाला ही पंचायत कशाला पाहिजे? तुम्ही आपले इथून चालू लागा, विनाकारण का खोटी करता? त्यांनी त्यास जे जे विचारावे त्या त्या प्रत्येक प्रश्नाचा माणिक उलट जबाब देई. ते पाहून मी आता यास युक्तीने ताळ्यावर आणतो असे गोरक्षनाथाने म्हटले. मग गोरक्षनाथ एकटाच तेथे उभा राहून मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली बसले व गोरक्ष काय करतो हे पाहू लागले. गोरक्षनाथाने माणिकाजवळ उभे राहून मोठ्याने म्हटले की आहा हा आहा, असा तपस्वी मी अजून पावेतो पाहिला नव्हता. अशाचा उपदेश घेऊन ह्यास गुरु करावा हे चांगले. माझे दैव उदयास आले म्हणून समजावं. नंतर गोरक्ष त्यास बोलला, स्वामी, मी आपणास गुरु करीत आहे, तर आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा. हे ऐकून माणिक त्यास म्हणाला, बेट्या, एवढा मोठा झालास तरी अजून तुला अक्कल नाही. तू मला गुरु गुरु पाहतोस, त्यापेक्षा तूच का माझा गुरु होईनास? त्याचा उलट जबाब येणार हे ओळखून गोरक्षनाथाने त्यास हा प्रश्न केला होता. त्याप्रमाणे उत्तर ऐकताच गोरक्षनाथाने त्यास मंत्रोपदेश केला. त्यामुळे तो त्रिकाळ ज्ञानी सोडून गोरक्षनाथांच्या पाया पडला. तेव्हा गोरक्षनाथाने शक्तिप्रयोग मंत्रून गोरक्षाने त्यास हाती धरून मच्छिंद्रनाथाकडे नेले. त्यांनी त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अडबंग असे ठेवले व त्यास नाथदीक्षा देऊन ते चौघे मार्गस्थ झाले. वाटेत गोरक्षनाथांनी अडबंगास सकल विद्यात निपुण देखील केले. व मित्रांनो, ज्या ठिकाणी हा प्रसंग घडला ते हेच ठिकाण. मित्रांनो, ही भूमी चैतन्य सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज, चैतन्य चौरंगीनाथ महाराज, चैतन्य गुरु gorakshnath Maharaj यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. या ठिकाणी वर्षातील धर्मनाथ बीजोत्सव खूप मोठ्या उत्साहात येथे संपन्न केला जातो. व तसेच या गोरक्षनाथांची जी जे फळ आहे गोरक्ष चिंच, या चिंचेची वाटप देखील या धर्मनाथ बीजेच्या दिवशी केले जाते. तर मित्रांनो, तुम्हीही या परिसराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, alakhniranjan.